या भव्य अशा मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आपल्या सर्वांचे नेते, भारताचे माजी कृषी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचे शिल्पकार आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, नगर जिल्ह्याने महाविकास आघाडीचे जे दोन्ही खासदार प्रचंड बहुमताने निवडून दिले असे खासदार भाऊसाहेब वाकचौरेजी, खासदार निलेश लंकेजी, या ठिकाणी अमित भांगरेजी, सुनीताताई भांगरेजी, सबंध भांगरे परिवार, जयश्रीताई थोरातजी, तांबेजी आणि या ठिकाणचे आमचे शेतकरी नेते महाराष्ट्राचे आणि देशाचे कॉम्रेड डॉक्टर अजित नवलेजी आणि या ठिकाणी सर्व मान्यवर मंचावरचे आणि इथे प्रचंड संख्येने जमलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो आणि आपल्या सर्व साथींनो, आज अशोकराव भांगरे यांच्या जयंती दिनानिमित्त सर्वप्रथम akole तालुक्यातील हे जे लढवय्ये, ज्यांनी आपलं सबंध जीवन शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी ज्यांनी सबंध जीवन वेचलं, अशा अशोकराव भांगरे यांच्या स्मृतीला मी या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक असं अभिवादन करतो. सुरुवातीला मित्रांनो, आज akole तालुक्यामध्ये आपला हा मेळावा भरतोय. akole तालुका म्हणजे साधा तालुका नाहीये, लढ्याचा तालुका आहे, पुरोगामी विचाराचा तालुका आहे. राघोजी भांगरे ज्यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं आणि त्यांना या ठिकाणी शहीद म्हणून फासावर चढवण्यात आलं. सबंध महाराष्ट्र शहीद राघोजी भांगरे यांचं नाव जाणतो, त्यांचा आदर करतो, त्यांचा हा akole तालुका आहे, हे मला या ठिकाणी मुद्दाम सुरुवातीला सांगायचं आहे. आणखीन एक आठवण जिचा उल्लेख इथे आतापर्यंत झाला नाही, पण खूप महत्वाची आठवण आहे akole तालुक्याबद्दल. 1945 साली जानेवारी 7 तारखेला शेतकऱ्यांच्या पहिल्या संघटनेचं महाराष्ट्राचं अधिवेशन ठाणे जिल्ह्यामध्ये टिटवाळ्याला झालं.
आणि त्या अधिवेशनाला याच akole तालुक्यातून शेकडो शेतकरी इथे कॉम्रेड बुवासाहेब नवले, ज्यांचं नाव आपण सगळेजण जाणता, बुवासाहेब नवलेंच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी या अकोलेमधून पायी चालत चालत टिटवाळ्याला पोहोचले आणि त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभेचे पहिले राज्य अध्यक्ष म्हणून बुवासाहेब नवले यांची निवड झाली. हे आहे अकोलेचं आणखीन एक महत्वाचं जे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. पहिले महासचिव होते कॉम्रेड शामराव परुळेकर, पहिल्या सहसचिव होत्या या ज्यांनी आदिवासींना जाग केलं, या संबंध आदिवासींच्या या सगळ्या जमीनदार सावकारांच्या विरोधामध्ये प्रचंड लढा केला, अशा गोदावरी परुळेकर याच किसान सभेच्या पहिल्या नेतृत्वामध्ये होत्या. आणि आज आम्हाला याचा अभिमान आहे की बुवासाहेब नवले यांचे नातू डॉक्टर अजित नवले त्याच किसान सभेच्या संघटनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत. हे आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, मी सुरुवातीला आपल्या दोन्ही खासदारांचा उल्लेख केला. मला या ठिकाणी अकोलेकरांचं आणखीन एका गोष्टीसाठी खास अभिनंदन करायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरेजी इथे खासदार म्हणून निवडून आले, पण या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य 54,000चं कोणी दिलं असेल तर या akole तालुक्याने दिलं, हे या ठिकाणी अवश्य उल्लेख केला पाहिजे. लढाऊ तालुका आहे, विचाराने चालणारा तालुका आहे आणि आज या निमित्ताने हा शेतकरी मेळावा आपण घेतलेला आहे. आदरणीय शरद पवार साहेबांचं भाषण आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. दोनच गोष्टी सांगून मी संपवणार आहे. आज या सबंध परिस्थितीमध्ये फक्त दोन खासदार निवडून आले नाहीत, महाराष्ट्रामध्ये 48 खासदारांपैकी महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले आणि जे गद्दारी करणारे नेते होते आणि गद्दारी करायला लावणारे भारतीय जनता पक्षाचे नेते होते, या सगळ्यांना महाराष्ट्राच्या जनतेने खड्यासारखं बाहेर फेकलं. हा एक महत्वाचा मुद्दा आणि त्याचे शिल्पकार आदरणीय शरदचंद्र पवार जे आहेत.
त्याचे शिल्पकार उद्धव बाळासाहेब ठाकरेजी आहेत, त्याचे शिल्पकार बाळासाहेब थोरातजी आहेत, नाना पटोलेजी आहेत आणि या सगळ्यांना संपूर्णपणे मदत करणारे महाराष्ट्रातले डावे आणि धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत, हे सुद्धा या ठिकाणी मला ठासून सांगायचं आहे. येणाऱ्या काळात 3 महिन्यावर घोडा मैदान जवळच आहे. विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढा मार लोकसभेमध्ये भाजप आणि त्यांच्या गद्दारांनी खाल्ला, त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त तमाशा महाराष्ट्रातली जनता यांना दिल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपल्याला आजपासून ही तयारी करायची आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्रश्न, आज दुधाचं आंदोलन सुरू आहे. नगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चालू आहे. कोतुळला गेले 13-14 दिवस त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये. आणि मागणी काय हो? मागणी साधी आहे. दुधाला लिटरच्या मागे 40 रुपये हे दिलेच पाहिजेत, यासाठी हे दुधाचं आंदोलन सुरू आहे. आणि दुग्ध विकास मंत्री कुठल्या जिल्ह्याचे आहेत? दुग्ध विकास मंत्री कुठल्या जिल्ह्याचे आहेत? कुठल्या जिल्ह्याचे आहेत? आणि म्हणून लक्षात घ्या, आमचं सांगणं आहे त्यांना की दुग्ध विकास मंत्री साहेब, शेतकऱ्यांचं ऐका, नाहीतर लोकसभेत झालं ते विधानसभेत झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, हे आम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे दुधाचा महत्वाचा प्रश्न आहे, मार्गी लागला पाहिजे. मी या ठिकाणी सांगतो, या दुधाच्या आंदोलनाला सक्रियपणे विजय मिळवण्यापर्यंत पाठिंबा देणारे कोण कोण आहेत, हात वर करा, सर्वांनी हात वर करा. आपल्याला हे आंदोलन जबरदस्त प्रमाणात जिंकायचं आहे. आणि कांद्याचा प्रश्न, भाजपला रडवलं, गद्दारांना रडवलं कांद्याच्या प्रश्नाने. सोयाबीन, कापूस, ऊस या सगळ्या मुद्द्यांवर येणाऱ्या काळामध्ये जे डॉक्टर MS Swaminathan म्हणाले होते, की आज उत्पादन खर्चाच्या 1.5 पट भाव हा शेतकऱ्यांना, प्रत्येक पिकाला, प्रत्येक शेतकऱ्याला हा मिळाला पाहिजे. यासाठी सबंध देशभर संयुक्त किसान मोर्चा सबंध देशभर लढतोय. अखिल भारतीय किसान सभा सबंध देशभर लढतीये आणि आपली महाविकास आघाडी सुद्धा त्यासाठी सबंध आज महाराष्ट्रामध्ये लढतीये. दुसरा मुद्दा कर्जमाफीचा. गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने एक नव्या पैशाची कर्जमाफी देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली नाही, एक नव्या पैशाची दिलेली नाही. 16 लाख कोटी रुपये कर्जमाफी मोठमोठ्या कॉर्पोरेट घराण्यांना दिली जाते. किती? 16 लाख कोटी मोठमोठ्या घराण्यांना देतात, पण जे 1,00,474 शेतकरी गेल्या 10 वर्षात ज्यांनी आत्महत्या केल्या, सर्वात जास्त महाराष्ट्रातल्या आत्महत्या आहेत, यांच्यासाठी भाजपचं नरेंद्र मोदींचं सरकार काही करायला तयार नाही. आजपर्यंत दोनदाच केंद्र सरकारने कर्जमाफी केली. पहिल्यांदा विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या सरकारने 1990 साली आणि दुसऱ्यांदा 2008 साली जेव्हा आदरणीय शरद पवारजी देशाचे कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यावेळेला 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी सगळ्या देशभरासाठी शरद पवार साहेबांनी केली कृषी मंत्री असताना. जर हे करू शकतात, नरेंद्र मोदी साहेब का करू शकले नाहीत, आमचा सवाल आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा शेतकरी संप झाला 11 दिवसाचा, तुम्ही सगळे होता. आणि जे म्हणत होते हे शेतकरीच नाहीत, यांना 20,000 कोटी रुपयाची भाजप सरकारला द्यावी लागली. लढ्यातून होतं हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. इतर अनेक प्रश्न आहेत. पीक विम्याचा प्रश्न आहे, पेन्शन मिळण्याचा प्रश्न आहे, आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना वनाधिकाराचे त्या ठिकाणी स्वतःच्या नावावर जमीन मिळण्याचा प्रश्न आहे, पाणी मिळण्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा आहे, रोजगाराचा आहे, रेशनचा आहे.
या सगळ्या मुद्द्यांवर एक नवीन अशी पर्यायी नीती महाविकास आघाडी सरकार जेव्हा येईल तेव्हा त्यांनी पुढे केली पाहिजे आणि आम्हाला विश्वास आहे तशा तऱ्हेची एक नवीन नीती महाराष्ट्राला तारणारी, महाराष्ट्राला वाचवणारी, महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेला, महाराष्ट्राच्या खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे रयतेचा राजा म्हणून ज्यांचं वर्णन महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केलं होतं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, त्या घटनेलाच आज त्या ठिकाणी संपवण्याचा डाव या भाजपच्या लोकांनी घातलेला होता. या येणाऱ्या विधानसभेमध्ये हे सगळे मुद्दे लक्षात ठेवून आपल्याला महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करायचंय. शेतकऱ्यांनी करायचंय, शेतमजुरांनी करायचंय, कामगारांनी करायचंय, विद्यार्थी, युवक, महिलांनी करायचंय. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपण सगळं हे काम करूया, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.